स्टार एअरवेजकडून Kolhapur विमानतळावरून विविध शहरांसाठी विमानसेवा सुरू आहे. सध्या स्टार एअरवेजकडून Kolhapur ते तिरुपती, अहमदाबाद, मुंबई या शहरांसाठी विमानसेवा दिली जाते. त्यामध्ये आता बेंगलोर आणि हैदराबाद या दोन शहरांची भर पडली आहे. त्यामुळे बेंगलोर आणि हैदराबाद या दोन शहरांसाठी आता कोल्हापुरातून इंडिगो आणि स्टार एअरवेज या दोन कंपन्या हवाई सेवा देणार आहेत.
Kolhapur विमानतळाच्या विकासासाठी आणि विविध अंगानं विस्तारीकरण होण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं पाठपुरावा केलाय. त्यामुळंच विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीसह कोल्हापूरची हवाई सेवा विस्तारत आहे. साहजिकच कोल्हापूरच्या कृषी, उद्योग, पर्यटन विकासासाठी त्याचा लाभ होत असून अनेक घटकांचं आर्थिक उत्पन्न वाढत आहे. आता 15 मे पासून स्टार एअरवेज या कंपनीकडून हैदराबाद आणि बेंगलोर या मार्गावर नव्यानं विमानसेवा सुरू होत आहे. सध्या इंडिगो कंपनीमार्फत या दोन्ही मार्गांवर विमान उड्डाण करते, पण प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन आणि खासदार mahadik यांच्या पाठपुराव्यामुळं स्टार एअरवेजनं Kolhapur हैदराबाद Kolhapur ही विमानसेवा दर मंगळवारी आणि बुधवारी सुरू करण्याचं घोषित केलंय. सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी स्टारचं विमान हैदराबादवरून उड्डाण करेल आणि 10 वाजून 40 मिनिटांनी कोल्हापुरात येईल. त्यानंतर दुपारी 3 वाजता Kolhapur विमानतळावरून उड्डाण केलेलं स्टार एअरवेजचं विमान 4 वाजून 5 मिनिटांनी हैदराबादमध्ये पोहोचेल. तर प्रत्येक मंगळवार, बुधवार आणि रविवार या दिवशी Kolhapur बँगलोर Kolhapur या मार्गावर स्टार एअरवेजचं विमान प्रवाशांना सेवा देईल. कोल्हापुरातून सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी विमान उड्डाण घेईल आणि 12 वाजून 35 मिनिटांनी विमान बँगलोरमध्ये उतरेल. तर बँगलोरमधून दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी विमान कोल्हापूरच्या दिशेनं उड्डाण करेल आणि 2 वाजून 35 मिनिटांनी कोल्हापुरात येईल. स्टार एअरवेजच्या या नव्या प्रवासी सेवेमुळं उद्योग क्षेत्रातील, विशेषतः IT आणि वैद्यकीय क्षेत्रातील लोकांची मोठी सोय झाली आहे. राज्यातील आणि देशातील प्रमुख शहरांशी Kolhapur हवाई मार्गे जोडलं जावं यासाठी खासदार dhananjay mahadik सातत्यानं प्रयत्नशील असून त्याला प्रत्येक टप्प्यावर यश मिळत आहे.